Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महत्त्वाची बातमी आहे, राज्यातील आरोग्य यंत्रणा अधिक सक्षम व तंत्रशुद्ध बनविण्यासाठी राज्यातील विविध पदावरील सुमारे दोन लाख आरोग्य कर्मचारी व डॉक्टर यांना ट्रेनिंग देण्यात येणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. त्यांनी उच्चपदस्थ अधिकाऱ्यासोबत घेतलेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला आहे. राज्यातील सार्वजनिक आरोग्य यंत्रणा अधिक लोकाभिमुख, अधिक सक्षम, तंत्रशुद्ध व सेवाभावी बनवण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागातील वेगवेगळ्या पदावर काम करणाऱ्या राज्यभरातील सुमारे दोन लाख कर्मचाऱ्यांना टप्प्याटप्प्याने प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी याबाबतची माहिती दिली आहे. त्यांनी उच्चपदस्थ अधिकाऱ्यासोबत बैठक घेतली, त्यामध्ये हा निर्णय घेतला आहे. याबाबतचा निर्णय त्यांनी बैठकीमध्ये घेतलेला आहे. आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई येथे सार्वजनिक आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी यांचे प्रशिक्षण संबंधी सादरीकरण करण्यात आले. या बैठकीला राज्यातील आरोग्य कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य, आरोग्य प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांचे प्रतिनिधी, आरोग्य विभागाचे सचिव डॉक्टर निपुण विनायक, सचिव ई रवींद्रन, आरोग्य सेवा आयुक्त डॉक्टर कादंबरी बलकवडे, आरोग्य संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर आणि संबंधित वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून राज्यातील सुमारे दोन लाख कर्मचाऱ्यांना टप्प्याटप्प्याने प्रशिक्षण देण्यात येणार आहे.